तर अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू असताना या अंतिम सामन्याच्या वेळेस राडा झालेला आहे. ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा आहे. अहिल्यानगर येथे हा अंतिम सामना सुरू होता. गादीवरील अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. दरम्यान पोलिसांकडून संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आधी मातीवरील अंतिम सामना पार पडला, त्यानंतर गादीवरील अंतिम सामना पार पडत असताना महाराष्ट्र केसरीचा हा अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. अहिल्यानगरमध्ये हा अंतिम सामना पार पडतोय. मोठ्या संख्येनं या ठिकाणी गर्दी सुद्धा आहे. मात्र हा अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. गादीवरील अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. ही थेट दृश्य आपण पाहतो अहिल्यानगर येथून. अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरी दरम्यान गोंधळ झालाय, राडा झालाय. गादीवरील अंतिम सामना सुरू होता त्याच वेळेस हा राडा झालाय. तर राक्षे आणि मोहोळ यांच्या या दोन
स्पर्धा यशस्वी केलेली आहे आणि स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरी अर्थात वाडिया पार्कचं हे मैदान कुस्ती.
तर केसरी महाराष्ट्र केसरी दरम्यान अंतिम सामना सुरू असताना हा राडा झालाय. तर या राड्यानंतर प्रतिक्रिया सुद्धा समोर येऊ लागलेल्या आहेत. पैलवान माध्यमांसमोर त्यांची प्रतिक्रिया देत आहेत. मोहोळ आणि राक्षे या दोन पैलवानांमध्ये हा अंतिम सामना गादीवरचा सुरू होता. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Ajit Pawar आहेत, केंद्रीय मंत्री मोहोळ सुद्धा आहेत आणि इतरही आमदार खासदार आहेत आणि या त्यांच्या उपस्थितीमध्येच हा राडा झालेला आहे. दरम्यान पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचं काम सुरू आहे. तर झटापटी झाली, या हाणामारी झाल्याचं सुद्धा समोर आलंय. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू होता. आधी मातीवरील अंतिम सामना पार पडला, त्यामध्ये गायकवाड हे विजयी झाले. त्यानंतर गादीवरील अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. दोन गटात हमरीतुमरी झाली आहे. त्यानंतर आता पैलवान त्यांची प्रतिक्रिया देत आहेत. नेमकं कारण काय हे थोड्याच वेळात समोर येईल. मात्र मोठा गोंधळ या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात झालाय. गादीवरील हा अंतिम सामना सुरू होता त्यावेळेस हा गोंधळ झालाय. मात्र याच कार्यक्रमात उपमुख्यमंत्री Ajit Pawar, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ आणि तिथले स्थानिक आमदार खासदार हे सुद्धा उपस्थित आहेत. मंत्री विखे पाटील सुद्धा आहेत. या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये हा गोंधळ झालाय. नेमकं कारण काय ते समोर येईल आणि हा अंतिम सामना पुन्हा सुरू होणार का हे सुद्धा बघावं लागेल. मात्र पोलिसांकडून संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली गेली आहे. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतो अहिल्यानगर येथील. अहिल्यानगर येथे हा अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. गादीवरील अंतिम सामना सुरू असताना राडा झालाय. दरम्यान पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.
तर शिवराज राक्षे यांना लाथ लागली अशी माहिती समोर येते. लाथ मारली त्यानंतर हा राडा सुरू झाल्याचं समोर येत आहे. महाराष्ट्र केसरीचा अहिल्यानगर येथे हा अंतिम सामना सुरू असताना गादी विभागात पृथ्वीराजकडून शिवराज राक्षेचा पराभव झालेला आहे. मात्र शिवराज राक्षे यांनी पराभवानंतर गोंधळ घातलाय. पोलिसांनी मात्र मध्यस्थी केलेली आहे. शिवराज राक्षे यांना मला लाथ मारली असा आरोप केलेला आहे आणि त्यानंतर हा राडा झालाय. शिवराज राक्षे या पैलवानानं पराभवानंतर गोंधळ घातलेला आहे. ही दृश्य आपण थेट पाहतोय. शिवराज राक्षे यानं लाथ मारली असा आरोप केलेला आहे. गादी विभागातील अंतिम सामना सुरू होता. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे असा हा अंतिम सामना सुरू होता. या अंतिम सामन्यामध्ये शिवराज राक्षे याचा पराभव झालाय. मात्र पराभवानंतर शिवराज राक्षे यांनी मला लाथ मारली असा आरोप करत गोंधळ घातलाय. पोलिसांनी मात्र मध्यस्थी केलेली आहे. संपूर्ण प्रकरण नियंत्रणामध्ये आणलं गेलंय. मात्र शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर शिवराज राक्षे हा आक्रमक झाला आणि त्यांनी मला लाथ मारली, या कुस्तीच्या वेळेस लाथ मारली असा आरोप करत त्यानं गोंधळ घातलाय. मात्र गादी विभागातील सुद्धा अंतिम सामना पार पडलेला आहे आणि या अंतिम सामन्यामध्ये शिवराज राक्षे याचा पराभव झालाय. महाराष्ट्र केसरीचा हा गादी विभागातील सामना होता. शिवराज राक्षेनं पंचांना लाथ मारली आहे. पराभवानंतर शिवराज राक्षे यानं पंचांना लाथ मारली, त्यानंतर हा गोंधळ झालाय. गादी विभागातील अंतिम सामना सुरू होता. पराभवानंतर शिवराज राक्षे यांनी पराभवानंतर गोंधळ घातलाय. दरम्यान महाराष्ट्र केसरी गादी विभागातील पृथ्वीराज मोहोळ हा कुस्तीपटू ठरलेला आहे. मात्र याच अंतिम सामन्यामध्ये शिवराज राक्षे याचा पराभव झाल्यानंतर त्यानं पंचाला लाथ मारली आणि त्यानंतर हा मोठा गोंधळ निर्माण झालाय. गादी विभागातील अंतिम सामन्याच्या वेळेस हा गोंधळ निर्माण झालाय. शिवराज राक्षे याचा अंतिम सामन्यात पराभव झाला. पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. गादी विभागात त्यानं शिवराज राक्षे याचा पराभव केला. मात्र याच वेळेस या अंतिम सामन्यामध्ये पंच असलेल्या व्यक्तीला शिवराज राक्षे यानं लाथ मारली आणि त्यानंतर हा मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालाय. दरम्यान मोठ्या संख्येनं पोलीस या ठिकाणी आहेत, त्यांनी मध्यस्थी केलेली आहे, संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मात्र शिवराज राक्षे यानं पंचालाच लाथ मारल्यामुळे हा मोठा गोंधळ निर्माण झालाय. गादी विभागातील अंतिम सामना सुरू होता. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध राक्षे असा हा अंतिम सामना सुरू होता. शिवराज राक्षे याचा पराभव झाला आणि या पराभवानंतर त्याला भावना अनावर झाल्या आणि त्यांनी पराभवाचा राग हा पंचावर काढलेला आहे. मात्र कुस्तीमध्ये पंचांना विशेष महत्त्व असतं, पंचांना गुरुस्थानी मानलं जातं आणि अशा वेळेस पंचाला लाथ मारल्यामुळे या ठिकाणी मोठा गोंधळ निर्माण झाला. आयोजकांनी मध्यस्थी केली, मात्र यावेळी थोडी झटापटी सुद्धा झाल्याची दृश्यही समोर येत आहेत.
अहिल्यानगरमध्ये अंतिम सामना सुरू होता. महाराष्ट्र केसरी माती विभाग आणि गादी विभाग हे दोनही सामने अंतिम सामने पार पडले. माती विभागामध्ये गायकवाड हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे, तर गादी विभागामध्ये पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे असा अंतिम सामना सुरू होता. मात्र या अंतिम सामन्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ यांनी शिवराज राक्षे याचा पराभव केला. या पराभवानंतर हा पराभव मात्र शिवराज राक्षे यांनी अमान्य केला, मान्य केला नाही आणि या पराभवाचा राग त्यानं पंचावर काढलाय. पंचाला लाथ मारली आणि पंचाला लाथ मारल्यानंतर मात्र इथलं वातावरण तापलं, गोंधळ निर्माण झाला होता, राडा निर्माण झाला होता. पोलिसांनी मध्यस्थी करत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. मात्र या अंतिम सामन्यामध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे सुद्धा उपस्थित होते. अंतिम सामना पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे असा झाला. शिवराज राक्षे यानं पराभवानंतर हा गोंधळ घातलाय. तर महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्याला गालबोट लागलेला आहे. शिवराज राक्षे यानं पराभवानंतर पराभवाचा राग हा पंचावर काढलाय, पंचाला लाथ मारली आणि त्यानंतर गोंधळ निर्माण झाला. तरी दृश्य आपण पाहतोय अंतिम सामना पार पडल्यानंतरची ही दृश्य आहेत. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा थरार सुरू होता, अंतिम सामना सुरू होता. गादी विभागातील पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे आणि हाच अंतिम सामना सुरू असताना गोंधळ झालाय. शिवराज राक्षे याचा मोहोळ यांनी पराभव केल्यानंतर शिवराज राक्षे याने पराभवाचा राग हा पंचांवर काढलेला आहे. पंचाला लाथ मारली आणि त्यानंतर या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात गोंधळ निर्माण झालाय. महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्याला गालबोट लागलाय. अहिल्यानगरमध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय. अहिल्यानगरमध्ये आज महाराष्ट्र केसरीची माती विभाग आणि गादी विभाग अंतिम सामना होता. माती विभागामध्ये गायकवाड हा महाराष्ट्र केसरी झाला, तर गादी विभागातील अंतिम सामना सुरू होता. या गादी विभागामध्ये पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे आणि याच अंतिम सामन्यात त्यानं शिवराज राक्षे याचा पराभव केला. मात्र शिवराज राक्षे याला पराभव अमान्य आहे. त्यांनी पंचांना लाथ मारली. पराभव झाल्यानंतर त्यांनी राग हा पंचांवर काढलेला आहे. पंचाला लाथ मारल्यानंतर मात्र या ठिकाणी वातावरण गोंधळाचं निर्माण झालं, राडा निर्माण झाला. मात्र पोलीस बंदोबस्त तैनात आहे. पोलिसांकडून संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली गेली आहे. मात्र या अंतिम सामन्यासाठी उपमुख्यमंत्री Ajit Pawar, केंद्रीय मंत्री मोहोळ हे सुद्धा उपस्थित होते. या राज्यातील महत्त्वाच्या नेत्यांसमोर हा संपूर्ण राडा झाला आहे. मंत्री विखे पाटील, तिथले स्थानिक आमदार हे सर्व या अंतिम सामन्यासाठी उपस्थित होते, प्रमुख पाहुणे होते आणि या प्रमुख पाहुण्यांच्या समोरच हा राडा झालाय.
मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आणली गेली आहे. पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. थोड्याच वेळात महाराष्ट्र केसरीची गदा आणि प्रशस्तीपत्रके दिलं जाईल. मात्र महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यामध्ये या महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागलंय. अंतिम सामना गादीवरील सुरू होता. पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध शिवराज राक्षे असा हा अंतिम सामना सुरू होता. अटीतटीचा सामना सुरू होता आणि या अटीतटीच्या अंतिम सामन्यात शिवराज राक्षे याचा पराभव झाला. पृथ्वीराज मोहोळ यांनी शिवराज राक्षे याचा पराभव केल्यानंतर मात्र शिवराज राक्षे याला भावना अनावर झाल्या. त्यांनी या पराभवाचा राग पंचांवर काढलाय, पंचाला लाथ मारली आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी वातावरण गोंधळाचं निर्माण झालं, राडा निर्माण झाला. दोन्ही गटाकडून हमरीतुमरीवर हे संपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. तर पंचांनी आमच्यावर अन्याय केलाय असं शिवराज राक्षे याचं म्हणणं आहे. पंचांनी योग्य तो निर्णय दिला नाही असं सुद्धा शिवराज राक्षे याचं म्हणणं आहे. त्यानंतर हा गोंधळ झालेला आहे. गादी विभागातील अंतिम सामना सुरू असताना हा गोंधळ निर्माण झाला. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला गालबोट लागलाय. अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू होता. दरम्यान गादी विभागातील पृथ्वीराज मोहोळ हा महाराष्ट्र केसरी ठरलेला आहे. गादी विभागातील अंतिम सामना सुरू असताना शिवराज राक्षे याचा पराभव झाला आणि त्यांनी पंचांनी योग्य निर्णय दिला नाही असा राग पंचांवर काढलाय. पंचाला शिवराज राक्षे यानं लाथ मारली आणि त्यानंतर हा संपूर्ण गोंधळ निर्माण झालाय. दरम्यान कुस्ती स्पर्धेमध्ये पंचांना विशेष महत्त्व असतं. पंचांना गुरुस्थानी मानलं जातं, पंचांचा आदर केला जातो. आतापर्यंत पंचांना कुणीही इतक्या लाथ वगैरे मारली किंवा पंचांसोबत हुज्जत घातली असं सुद्धा होत नाही. मात्र या महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात मात्र शिवराज राक्षे या पराभूत कुस्तीपटूंना पंचाला लाथ मारली आहे आणि त्यानंतर हा गोंधळ निर्माण झालाय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी स्वप्नील जोडगे आपल्यासोबत जोडलेत. स्वप्नील, नेमका काय प्रकार घडलाय?
तर आज महाराष्ट्रात स्पर्धा होती, त्यामध्ये शिवराज राक्षे आणि गायकवाड या दोघांमध्ये महादेव गायकवाड यांच्यामध्ये सामना रंगला आणि यामध्ये महादेव गायकवाड हा विजयी झाला. शिवराज राक्षेंना हा निर्णय मान्य नव्हता, म्हणजे हा निर्णय आहे आणि त्या संदर्भात पंचांशी आणि शिवराज राक्षे यांची बाजाबाजी झाली आणि यामध्ये त्यांच्याकडून पंचावर लाथमार झाली असं पंचांचं आहे.
तर आपल्या प्रतिनिधीचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये, पुन्हा आपण त्यांच्याकडे जाऊच. मात्र अहिल्यानगर येथे हा महाराष्ट्र केसरीचा अंतिम सामना सुरू असताना ही दृश्य आपण पाहतोय. शिवराज राक्षे यानं पंचाला लाथ मारलेली आहे, पंचासोबत हुज्जत घातली. ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.
तर महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्यात गोंधळ घातला गेलाय. अंतिम सामन्यात शिवराज राक्षे याचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी पंचांसोबत हुज्जत घातलेली आहे. निर्णय देताना, निकाल देताना दुजाभाव केला गेला असं शिवराज राक्षे याचं म्हणणं आहे. माझ्यावर अन्याय केला गेला असं शिवराज राक्षे यानं म्हटलंय आणि त्यानंतर त्यांनी पंचासोबत हुज्जत घालत पंचाची कॉलर सुद्धा पकडलेली आहे. पंचाला त्यांनी लाथ सुद्धा मारली आहे. हे संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. पराभूत उमेदवार शिवराज राक्षे हा पंचासोबत हुज्जत घालताना दिसतोय. त्यानं पंचाला लाथ सुद्धा मारली. त्यानंतर मात्र पोलिसांनी मध्यस्थी करत संपूर्ण परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं गेलंय. मात्र अंतिम सामन्यामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे, गोंधळ घडलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरीच्या अंतिम सामन्याला गालबोट लागलंय. महाराष्ट्र केसरीचा गादी विभागातील अंतिम सामना सुरू होता. अंतिम सामना हा शिवराज राक्षे विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ या दोघांमध्ये सुरू होता. या अंतिम सामन्यामध्ये पृथ्वीराज मोहोळ हा विजयी झाल्यानंतर शिवराज राक्षे हा पराभूत झाला. मात्र त्याला पराभव अमान्य आहे, त्यांनी मान्य केला नाहीये, माझ्यावर अन्याय झाला असं शिवराज राक्षे यांनी म्हटलं आणि त्यानंतर त्यांनी हा गोंधळ घातलाय.